अकोला तालुक्यातील ग्राम वाशिंबा येथील गरीब भूमिहीन शेतमजूर सुरेश राजाराम राऊत या ग्रामस्थाने घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत सरपंचाकडे दाद मागितली असता सरपंचाने त्यास 10,000 रुपये लाचेची मागणी केली आहे. ही मागणी पोलीस प्रशासन किंवा इतर संबंधित अधिकारी वर्गाला दिल्यास त्या ग्रामस्थाविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखे गुन्हे मी दाखल करून जीवे मारण्याची धमकी ग्रामपंचायत सरपंचांनी दिली आहे. एवढ्यावरच न थांबता सरपंचाने सुरेश राजाराम राऊत यांच्या घरी जाऊन त्यांच्या समवेत कुटुंबियांना मारझोड करून सुरेश राजाराम राऊत यांच्या मुलांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट व कलम 354 नुसार पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सरपंचांच्या या कृत्याने राऊत कुटुंबीय भयभीत झाले असून याबाबत त्यांनी अकोला जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे रीतसर तक्रार दाखल केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
राजाराम राऊत, राहणार वाशिंबा. जे सरपंचानं आमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे असं ते घरकुलाचे पैसे आहेत, ते घरकुलाचे पैसे मागत होता 10,000 रुपये. नाही न दिल्यास तुमच्यावर गुन्हा दाखल करील आणि तुम्ही जर पोलीस स्टेशनला जर रिपोर्ट देसाल, काही धमकी कोणाला जर सांगसाल तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्हाला कोण्या यातनी फसून देऊ. आमच्या मुलाला बी, आता मला बी मारहाण केली, माझ्या घरच्या लोकाला घरी बी येऊन मारहाण केली रोडवर, साऱ्या लोकांना पाहिलेलं आहे. आम्ही पोलीस स्टेशनला आमच्या घरचे लोक गेले, त्यांचा रिपोर्ट घेतला नाही. तर यायनं म्हणजे SP ऑफिसला जाऊन त्या घरच्या लोकांनी रिपोर्ट दिलेला आहे वकिलामार्फत. आणि मला बी मारहाण केली. मी रस्त्यानं वावरातून शेतातून येत होतो, मला बी मारहाण केली. मी पोलीस स्टेशनला गेलो, माझा बी रिपोर्ट टाळाटाळ करत होते घेण्यात, तर तरी कॅटसाठी माझा रिपोर्ट घेतला, तुतूरमुतूर रिपोर्ट घेऊन घेतला. आणि अजून हे धमक्या देऊन राहिले की मारायच्या, जीव मारण्याच्या धमक्या देऊन राहिले. माझ्या मुलाला त्याच्या बहीणच्या बाबतीत मी बी आपलं हे केला, गुन्हा दाखल केला, छेडछाडीचा गुन्हा दाखल केला. ते बी दिवसा दुकानात तो पुडी आणण्यासाठी गेला होता, अशी हात झटकले त्यानं. तो म्हणते मला इशारा केला असं म्हणून ते आमच्या पोराला बी मारहाण केली आणि आमच्या मुलाला बी रिपोर्ट दिला, जीव मारण्याच्या धमक्या देऊन राहिले. मी आता SP ऑफिसला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, रिपोर्ट दिला. तिथं कमी जास्त काही झालं तर हे जबाबदार राहणार आहे. आणि हे 10,000 रुपयाची मागणी करत आहे सरपंच विशाल बाळू सोळंके हा सरपंच आहे.